कोकण पदवीधर मतदारसंघातील महाविकास आघाडीचा तिढा सुटलेला आहे. शेवटच्या क्षणी शिवसेना ठाकरे गटाचे किशोर जैन आणि राष्ट्रवादी शरद पवार गटाचे अमित सरैया यांनी आपले उमेदवारी अर्ज मागे घेतले. काँग्रेसचे रमेश केर यांना पाठिंबा जाहीर केला. अर्ज मागे घेण्यासाठी माजी खासदार विनायक राऊत कोकण भवनमध्ये दोन्ही उमेदवारांना सोबत घेऊन आले. तर mumbai शिक्षक मतदारसंघातून काँग्रेसचे प्रकाश सोनावणे यांनी देखील उमेदवारी अर्ज मागे घेतला. इंडिया आघाडीचा धर्म पाळत आज आम्ही माघार घेतली. जे इंडिया आघाडीचे उमेदवार असतील त्यांचा प्रचार करणार, यावेळी देखील 100% यश मिळणार असं उमेदवारांनी म्हटलं. सविस्तर माहिती घेऊयात आमच्या प्रतिनिधी सीमा आढे यांच्याकडून. सीमा, आता कोकण पदवीधर मतदारसंघातला महाविकास आघाडीचा तिढा सुटलाय, नेमकं काय काय घडलं?
नक्कीच कोकण पदवीधर मतदारसंघातून ठाकरे गटाने माघार घेतलेली आहे. किशोर जैन यांनी आपला उमेदवारी अर्ज मागे घेतलेला आहे. त्याचसोबत राष्ट्रवादी शरद पवार गटाकडून सुद्धा जो उमेदवारी अर्ज अमित सरैया यांनी भरलेला होता तो सुद्धा त्यांनी मागे घेतलेला आहे. म्हणजे आता कोकण पदवीधर मतदारसंघामध्ये काँग्रेस विरुद्ध भाजप अशीच लढाई होणार आहे असं चित्र सध्या दिसत आहे. तर दुसरीकडे शिंदे गटाकडून सुद्धा कोकण पदवीधर मतदारसंघासाठी उमेदवारी अर्ज मागे घेण्यात आलेला आहे. तिथे सुद्धा भाजप त्याचसोबत शिंदे गटाने आपला उमेदवारी अर्ज दाखल केलेला होता, तिथे आता शिंदे गटाने सुद्धा माघार घेतलेली आहे. म्हणजे त्या मतदारसंघामध्ये महाविकास आघाडी आणि महायुतीमध्ये तिढा सुटलेला आहे आणि महाविकास आघाडी म्हणून आता काँग्रेसचे उमेदवार त्या ठिकाणी रिंगणात उतरतील. त्याचसोबत निरंजन डावखरे जे भाजपचे उमेदवार आहेत आता ते महायुतीचे उमेदवार म्हणून त्या ठिकाणी रिंगणात उतरलेले आहेत. त्या ठिकाणी आता महायुती आणि महाविकास आघाडीमध्ये तो तिढा गेल्या अनेक दिवसांपासून सुटत नव्हता, आता तो तिढा त्या ठिकाणी सुटलेला आहे.
नक्कीच सीमा, त्यामुळे आता महायुती विरुद्ध महाविकास आघाडी अशीच लढत पाहायला मिळणार आहे. धन्यवाद या सविस्तर माहितीसाठी.
Zee 24 Taas.